ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणं ही भाजपची भूमिका, भागवत कराड यांचे जालन्यात प्रतिपादन. अमित शहांना तडीपार म्हणणं चुकीचं. भाजपला विधानसभा निवडणुकीत 200 जागा मिळतील, संजय राऊत यांचे विधान चुकीचं, कराड यांचे जालन्यात प्रतिपादन. मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं असून हे टिकणारं आरक्षण आहे, त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणं ही भाजपची भूमिका असल्याचं माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी म्हटलं आहे. आज कराड यांनी अर्थसंकल्पाबाबत जालन्यात हॉटेल गॅलेक्सीमध्ये पत्रकार परिषद घेतली होती. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. शरद पवार यांनी अमित शहांना तडीपार म्हणणं चुकीचं असून सुप्रीम कोर्टाने याबाबत निर्णय दिला असल्याचं देखील भागवत कराड म्हणाले. भाजपला विधानसभा निवडणुकीत 200 जागा मिळतील असा दावाही कराड यांनी केला. संजय राऊत यांचं विधान चुकीचं असून महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार भाजपचे वरिष्ठ नेतृत्व ठरवतील असंही कराड म्हणाले.
मी सुद्धा एक ओबीसी मधलाच घटक आहे. आज मी आपल्या समोर बोलायची उभा आहे, बोलण्यासाठी उभा आहे किंवा एक मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून उभा आहे. त्याही पेक्षा मी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो, तर मला एक ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा मला प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली. ते ओबीसी मंत्री म्हणूनच मला घेतलं. म्हणून ओबीसीला न्याय देणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. ओबीसीला न्याय देणारा नेतृत्व म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. ओबीसीला न्याय देणारं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत. खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याकडून असं विधान करणं हे मला वाटतं चुकीचं आहे. कारण तडीपार अमित भाईंना म्हणणं, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल शरद पवार साहेबांना माहीत असायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने न्याय अमित भाई यांना दिलेला आहे आणि ते त्यांना तडीपार म्हणणं अयोग्य आहे.
कराड साहेब, सध्या आरक्षणावरून वादावादी सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि मनोज जरांगे नेहमी देवेंद्र फडणवीस आणि भाजप टार्गेट असतात, त्यांची टीका करतात. मात्र प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की नाटक चालू आहे दोघांकडनं, पण नकली भांडण सुरू आहे देवेंद्र फडणवीसांचं आणि जरांगेंचं. प्रकाश आंबेडकर म्हणतात.
भारतीय जनता पार्टीची नेहमीच भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणे ही भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची. म्हणून मराठा समाजाला सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण आहे, ते कोर्टात नक्कीच टिकणार आहे. म्हणून मराठा समाज असो, ओबीसी असो, असा भेदभाव न करता जो मागासलेला आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, ही भाजपची भूमिका आहे. आणि प्रकाशजी आंबेडकर जे म्हणतात ते नाटक आहे, त्या विधानाशी मी सहमत नाही.